त्यांनी मास एज्युकेशनला म्हणजे शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाला ज्या प्रकारचा एका अर्थानं उठाव दिला, ते टोक दिलं जातीय स्थानकाचं, ते फार महत्वाचं आहे. ते उलट केलं. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाची सगळी प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया आज उलटी केली. त्यांनी शिक्षणाची यामध्ये महत्वाच्या गोष्टी ज्या आणल्या त्याच्यामध्ये आहे ते म्हणजे एक्सपिरियन्स, अनुभव. त्यांचं जर तुम्ही शिक्षण विचार पाहिला, बाबासाहेबांचा विचार पाहिला, तर तुम्हाला अनुभवाला एक विशिष्ट स्थान दिसतं. आणि बुद्धही सांगतो ज्ञान निष्पन्न होतं अनुभवातून. आता तुम्हाला शिक्षणातून अनुभवच काढून टाकला जातो. तुम्हाला जर पुराणातल्या गोष्टी सांगितल्या जात असतील तर तुमचा काय अनुभव महत्वाचा आहे? तो पुराणाचा तर्क जो आहे त्याला तुम्ही हे करू शकता का, आव्हान देऊ शकता का? सीतेनं जमिनीमध्ये तिच्या मातेनं तिला घेतलं का? तर राम म्हणाला की तू आहेस का मला संशय आहे, तू असू शकत नाही, म्हणून तिला अग्निपरीक्षा केली आणि अग्निपरीक्षा तिच्या भूमीनं तिच्या मातेनं तिला. आता हा तर्क तुम्हाला कसा पुराणाचा तर्क समजून घ्यायचा? हा तर्क तुम्हाला मटेरियलिस्टवादी चौकटीत समजून घेण्याची कुवत येईल का? नाही नाही. संतांच्या बाबतीमध्ये तुम्हाला धक्का बसेल. नामदेवांचा अभंग आहे, प्रस्तराचा देव बोले तो कैसा, सांगे तो मूर्ख, ऐके तो मूर्ख. म्हणजे दगडाचा देव बोलेल कसा? सांगणारी मूर्ख आहे, ऐकणारी मूर्ख आहे. त्याच नामदेवांना देवाला जेवायला घातलं. ते कथा आहे. तुमच्यापैकी बहुतेकांना माहिती आहे की नामदेवांनी नैवेद्य घेऊन देवाकडे गेला आणि देवे देवाच्या समोर डोकं आपटलं, देव प्रसन्न झाला आणि त्याच्या हातचं जेवला. ही देवांच्या नामदेवांच्या माथ्यावर लागलेली एका अर्थाने कल्पना आहे. तुम्हाला काय केलं जातं त्या लॉजिकमध्ये, पुराणांच्या लॉजिकमध्ये. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता जे सांगताय तो अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. भांडवलशाहीचा अत्यंत तीव्र असं एका अर्थानं प्रसार. हा प्रसार काय आहे की जुन्या कालखंडात प्रोडक्शन केलं जायचं. उत्पादनाच्या क्षेत्रात साधारणतः भांडवलशाही, मग सेवेच्या क्षेत्रात आली आणि आता ती सेवेच्या सर्व क्षेत्रांमध्ये. तुम्हाला पाणी हवंय, आता राज्य सरकारची किंवा म्युनिसिपालिटीची जबाबदारी नाही, आता त्याचं खाजगीकरण सुरू आहे. रस्ते सगळे तुम्हाला माहिती आहे, खाजगीकरण सुरू आहे. शिक्षण खाजगीकरण सुरू आहे. या सगळ्या खाजगीकरणाच्या, भांडवलशाहीच्या तीव्र अशा आवेगानं वाढण्याचा जो क्रायसिस आहे.
या क्रायसिस मध्ये भारतातील शोषित जनता, दलित, आदिवासी, भटकेमुक्त, शेतकरी, ओबीसी किंबहुना कामगार, स्त्रिया, या सर्व लोकांना जर तुम्हाला प्रतिकारापासून, विद्रोहापासून थांबवायचं असेल तर त्या विद्रोहापासून थांबवण्यासाठी ब्राह्मणवादासारखं सोपं औषध नाही. वसाहतवाद्यांनी ते वापरलं. भारतामधल्या जनतेला, विद्रोही जनतेला विद्रोह करण्यापासून थांबवण्यासाठी त्यांनी ते औषध वापरलं. तेच औषध आता ह्या भांडवलशाहीला, ब्राह्मणशाहीला अत्यंत महत्वाचं वाटतं आहे. आणि त्यामुळं सर जे सांगतायत की वगळण्याचं राजकारण, दलित ही संपूर्ण कोटी बाबासाहेबांनी वगळण्याच्या पूर्ण प्रक्रियेत कशी निर्माण होते याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. डिग्रेडेशन हे प्रोसेस आहे, हे प्रक्रिया आहे. स्त्रीचं डिग्रेडेशन आहे, स्त्रीचं अवनतीकरण आहे, शूद्राचं अवनतीकरण आहे आणि दलितांचं अवनतीकरण आहे, आदिवासींचं अवनतीकरण आहे. हे अवनतीकरणाची प्रक्रिया आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तर्क आहे. अशुद्ध आहे अवनतीकरण. अवनती करण्याचे हे जे डिग्रेडेशन आहे त्याबरोबर ती डेस्टिट्यूशन हा शब्द बाबासाहेबांचा मी वापरत नाहीये. बाबासाहेब सांगतात की जर तुम्हाला जर सर्व समाज हा जर तुम्हाला एका अर्थाने विद्रोहापासून दूर ठेवायचा असेल, डेस्टिट्यूशन म्हणजे त्यांना पूर्णतः कुठल्याही साधनांपासून वंचित करा, डेस्टिट्यूट करा. इन्स्टिट्यूट म्हणजे काय? संस्था करणं. कुठल्या तरी पातळीवरचा एक एका मत्ता असतो. ही इन्स्टिट्यूशन आहे, त्याच्या विरुद्ध डेस्टिट्यूशन शब्द आहे. म्हणजे तुम्हाला संस्थात्मकताच नाही. तुम्ही एका अर्थानं गावाबाहेरचे लोक, तुम्ही बाहेरचे लोक, तुम्ही टाकलेले लोक. बहिष्काराचा हा आकृतीबंध जो आहे तो आकृतीबंध बारकाईनं काम करतोय. आणि आता तुमच्या लक्षात येईल की अक्षरशः ब्राह्मणवादाच्या बहिष्काराच्या योजना नव भांडवलशाही जारी आहे. तुम्हाला आता दिसतंय की मुस्लिमांना बहिष्काराच्या योजनेमध्ये आणलं गेलेलं आहे. कुठंही एखादा तुम्हाला जर मुस्लिम दिसला तर त्याच्यावरती स्टिग्मा, त्याच्यावरती एका अर्थानं कलंक, आणि तो कलंक करून त्याला एका अर्थानं वगळण्याची प्रक्रिया तीव्र आहे. लक्षात घ्या, या वगळण्याच्या प्रक्रियेमध्ये दलित येणार आहेत, आदिवासी येणार आहेत, ओबीसी पण येणार आहेत, स्त्रिया पण येणार आहेत. कारण भांडवलशाहीमध्ये धनाचा जो संचय तीव्रपणानं एका अर्थानं काही ठराविक लोकांच्या हातातच होतोय, त्याचं जे परिमाण आहे, त्याचा जो परिणाम आहे तो ब्राह्मणवादासारखी निरंकुश व्यवस्था निर्माण झाल्याशिवाय हा भांडवलशाहीचा सांगाडा टिकणारच नाहीये. म्हणून ब्राह्मणवादाचं हे पुनरागमन जे आहे ते भांडवलशाहीच्या, कॉर्पोरेट भांडवलशाहीच्या एका अर्थानं आश्रयाखाली आहे.
अंबानी, अदानी हे आर एस एसचे आणि भाजपचे सर्वात जास्त मोठे समर्थक का आहेत हे जर तुम्ही समजून घ्यायचं असेल, तर ही नेमकी कोंडी जी आहे की ती कोंडी आपल्या सर्वांना मोठ्या प्रमाणामध्ये वगळण्याचा एका अर्थानं तर्क हा पुरस्कारित करते आणि विस्तारित करते. त्या त्या राजकारणाचं एका अर्थानं फलित आहे. म्हणून जर आपण फुले शाहू आंबेडकरांना मानत असू आणि खरोखरच स्वतंत्र बुद्धीनं विवेकाने विचार करत असू आणि नीती समाजामध्ये आवश्यक मानत असू आणि परिवर्तनासाठी वैज्ञानिक विचार, परिवर्तनासाठी एका अर्थानं स्किल्स, प्रोफेशनल स्किल्स किंवा अन्य स्किल्स घेण्यासंबंधातले तर्क उभे करत असू, तर आपण शिक्षणाच्या संबंधातला संघर्ष महत्वाचा मानला पाहिजे. सर्व क्षेत्रामध्ये जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये अत्यंत कळीचा जो संघर्ष आपण सोडल्यामुळं आज या क्षणाला आपण प्रचंड माघारीमध्ये आहोत. अन्य कोणत्याही संघर्षापेक्षा महत्वाचा संघर्ष हा शिक्षणाचा संघर्ष आहे. जे काही परिवर्तन या काळात झालं ते केवळ आणि केवळ शिक्षणानं झालेलं आहे. हेच शिक्षणाला परास्त करण्याचं काम नव्या योजनेमध्ये करत आहे. म्हणून आपण या दोघांनी मांडलेल्या विचारांच्या एकंदरीत भूमिकेवरती ठाम राहून संघर्ष करावा असं मी आवाहन करतो आणि समारोपाचं भाषण असल्या कारणानं फार वेळ न घेता संपवतो. धन्यवाद.